अक्कलकोट नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून एकूण 44 मतदान केंद्रावर 38,442 मतदार मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्य अधिकारी रमाकांत डाके यांनी दिली. शहरात एकही संवेदनशील बूथ नसून मराठा मंदिर श्रीमंत राणी निर्मला राजे कन्या प्रशाला येथील बुद्रुक क्रमांक 7/1 हा पिंक बूथ असणार आहे. अक्कलकोट नगरपालिकेच्या एकूण 12 प्रभागांमध्ये 25 नगरसेवकांसाठी मतदान होणार आहे. यासाठी 44 मतदान केंद्र अक्कलकोट शहरात ठेवण्यात आली आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर एक केंद्राध्यक्ष, 2 सहाय्यक व एक शिपाई असे 4 जण असून बंदोबस्तासाठी एक पोलीस, एक जादा महिला पोलीस कर्मचारी असणार आहे. एकूण 222 कर्मचारी मतदानाच्या निवडणूक कामासाठी असणार असून 16 पथक राखीव असणार आहेत. यामध्ये 60 जणांचा समावेश आहे.